Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology विविध courses: Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Electronics and Computer Engineering या कोर्ससाठी आजच प्रवेश घ्या. Vivekanand College campus, Tarabai Park, Kolhapur. Mobile number 9607609292, 9822516179 आणि 7507874940. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची गजापूरला भेट. रविवारी विशाळगड येथील गजापूर येथे झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान हे कोल्हापूरमध्ये दाखल झाले. गेल्या वर्षभरात जातीय सलोखा बिघडवणाऱ्या 3 घटना घडल्या. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खान यांनी वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. विशाळगडावर अतिक्रमण हटविण्यासाठी गेलेल्या शिवभक्तांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागले. दगडफेक, जाळपोळ, तोडफोड या पार्श्वभूमीवर गडावरील वातावरण तणावपूर्ण झाले होते. याच पार्श्वभूमीवर प्यारे खान यांनी मुस्लिम बोर्डिंग इथं पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यानंतर त्यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याबरोबर चर्चा केली. यानंतर प्यारे खान यांनी विशाळगड येथील गजापूरला भेट दिली. यावेळी त्यांनी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन चर्चा केली. भविष्यामध्ये अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. महाराष्ट्र राज्य विकासामध्ये अग्रेसर आहे आणि इथं असल्या गोष्टींना जागा नाही असंही ते म्हणाले. यावेळी हाज कमिटी अध्यक्ष शकील काझी यांच्यासह गणी आजरेकर, कादर मलबारी, दानिश मनेर, डॉक्टर समी मुल्ला उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी अभिजित चव्हाण. सर्व प्रेक्षकांनी माझा महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.